नमस्कार, KB news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. रुग्ण सेवा हीच ईश्वर सेवा. आज दिनांक 5.2.2025 रोजी गाव लासुरणे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथराव शिंदे साहेब, श्रीकांत फाउंडेशनचे अध्यक्ष विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री सहाय्यता कक्षाचे माजी OSD व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे विशेष कार्यकारी अधिकारी OSD आमचे गुरुवर्य श्री मंगेश चिवटे सर साहेब, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष पक्षप्रमुख श्री राम हरी राऊत सर, मालेगाव कारखान्याचे विद्यमान संचालक AD Shri Gulabrao Bajirao Gawade Patil अण्णा, शिवसेना पुणा जिल्हा युवक अध्यक्ष वस्ताद पप्पू माने यांच्या मार्गदर्शनाखाली वरील महाआरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिराचे उद्घाटन माननीय सौ गीतांजली ढोणेताई यांच्या हस्ते झाले. KB news, Jyoti Hange, Maharashtra राज्याध्यक्ष.